नमस्कार, आज आपण आलो आहे गजेंद्रगड हा किल्ला पाहण्यासाठी. गजेंद्रगड हा किल्ला गाव, तालुका गजेंद्रगड आणि जिल्हा गदग, राज्य कर्नाटक येथे हा किल्ला आहे. छोटेखानी किल्ला आहे चढण्यासाठी, पण किल्ला खूपच सुंदर आहे. सकाळचे सात वाजले व आपण आता किल्ला पाहण्यासाठी जात आहे गजेंद्रगड. आणि समोर जो दिसतो आहे तो आहे goudagirikilla. बरोबर या सूर्याच्या खाली आपणाला गौडागिरी पाहायला भेटतो. किल्ल्याचा किल्ल्याचा मुख्य दरवाजा व ही अशी पूर्ण लांबपर्यंत असणारी तटबंदी पाहायला भेटते आपणाला. समोर पाहू शकतो अशी अखंड तटबंदी. खालच्या बाजूस गजेंद्रगड शहर तालुक्याचं गाव आहे आणि समोर goudagirikilla आणि याच्या पाठीमागच्या बाजूस कुंतोजी हा एक किल्ला आहे. वर आल्यानंतर आपणाला हनुमानरायाचे मंदिर पाहायला भेटते. चला हनुमानरायाचे दर्शन घेऊन गडावर प्रवेश करू. चपेटदान मारुती मंदिर आहे व खाली पायामध्ये पनवती आहे. अशी मूर्ती सुंदरशी. हनुमानरायाच्या मंदिरापासून एक लगेच आपणाला महादरवाजा पाहायला भेटतो आणि समोर जी दिसत आहे ते खिडकी आपण बोलू शकतो त्याला. अशी खिडकी राजस्थानी पद्धतीच्या किल्ल्यांवर खूप मोठ्या प्रमाणात आपणाला पाहायला भेटतात. आज आहे सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व आज आज महाशिवरात्र आहे. त्यानिमित्ताने गडावर आलो आपण. गडावर आल्यावर नागशिल्प समोर ही एक अशी आणि वरच्या बाजूस किल्ला आणि इथे एक शिलालेख आहे. गडावर आल्यानंतर इथं आपल्याला या बाजूला सुद्धा कोरीव शिल्प अशी पाहायला भेटतात. भगवा झेंडा आपला डोलाने फडकते वरती. इथं वरच्या बाजूस आपणाला नंदी पाहायला भेटतो आणि भव्य मोठासा हा तलाव.
खूप मोठा तलाव आहे. पाठीमागच्या बा बाजूस पाहिला तर तो बालेकिल्ला आहे. बालेकिल्ल्याचा चार बुरुज आहेत, दरवाजे आहे आणि आपला हा महादरवाजाचा भाग. पाठीमागच्या बाजूस इथं आपला नंदी आहे आणि हा खूप मोठा तलाव आहे. असा हा भव्य दिव्य किल्ला पाहत आहे आपण. या गडाची व्याप्ती खूपच मोठी आहे आणि भरपूर अवशेष संपन्न किल्ला आहे. हा गडाचा भाग आपण हा भाग पाहून घेऊ. इकडचा वर जाण्यासाठी इथून रस्ता आहे. सुंदर नक्षीकाम आहे इथे. पहा, या घुमटीच्या बाजूने आपणाला गडाच्या या वरच्या भागात जाता येते. पहा, इथून सुद्धा बाहेर लक्ष ठेवण्यासाठी येते. ही एक वास्तू आहे, कोठार किंवा बुरुज टाईप असं. ह्याच्या मागे हे कोठार आहे. आत वटवाघळ भरपूर आहेत आणि पाठीमागच्या बाजूस आल्यानंतर पाण्याची टाकी व बालेकिल्ला आहे. असा हा किल्ल्याचा घेरा. संपूर्ण गड पाहण्यासाठी साधारण आपल्याला अर्धा तासाची वेळ पुरेशी होऊन जाईल. जरूर किल्ला करा हा. या ठिकाणी आपण हे असं गजशिल्प पाहू शकतो. खूपच भारी गजशिल्प आहे आणि त्याच्या बाजूला अशी मूठ पाहायला भेटते व तसंच पुढे गेल्यानंतर आपणाला या ठिकाणी आपणाला असं नंदी पाहायला भेटतात. हे असे एका ठिकाणी या तलावात आहे. मागच्या भागात आलोय आपण आता. समोर त्या ठिकाणी अवशेष आहेत. तसेच या बाजूला तटबंदी आहे. समोर तो आहे तो गौडागिरी हा किल्ला आहे, तोही आपण केला आहे. आणि आता या किल्ल्याची सफर करण्यासाठी आपण आता आलो आहे.
बाजूला आलो तर हा बालेकिल्ला असावा, कारण या ठिकाणी एक बुरुज आहे, या ठिकाणी एक बुरुज आहे, समोर एक बुरुज आहे आणि ह्या बाजूला दरवाजा, म्हणजे हा निश्चितच बालेकिल्ला असावा. मराठी शाहीतील हा किल्ला आहे गजेंद्रगड, गदग जिल्ह्यात व गावामध्ये मराठी माणूससुद्धा भरपूर प्रमाणात आहे. हा पाठीमागच्या बाजूने आलेला दरवाजा, पाठीमागं अजून आपल्याला पाहायला भेटतं. त्याच्या पाठीमागील बाजूस आपणाला दोन इथे अशी पाण्याची टाकी पाहायला भेटतात, ती जाऊन पाहू. गोमुखी पद्धतीचा दरवाजा आहे आणि ही दोन पाण्याची टाकी. गडाचा पाठीमागच्या बाजूचा हा दरवाजा आहे, गोमुखी पद्धतीचा आहे. तसे त्याच्या बाहेर दोन पाण्याची टाकी पाहायला भेटतात. एक वास्तू आहे, ती पाहून येऊ आपण. बालेकिल्ल्याचा भाग हा चार बुरुज आहेत बालेकिल्ल्याला मजबूत असे. गडाच्या पाठीमागील बाजूस एक अशी दर्गा पाहायला भेटते, निश्चित तशी पाठीमागच्या बाजूपर्यंत किल्ला आहे. एकदम पाठीमागं आलं तर एक छोटंसं मंदिर आहे व हा दगडी दीपस्तंभ पाहायला भेटतो आपल्याला. अजून गडाचा विस्तार पाठीमागं लांबपर्यंत आहे. गडाच्या पाठीमागं एकदम ही एक वस्तू आहे आपल्याला अशी दिसते इथं. पूर्ण किल्ला पाहू शकतो आपण. आता आपण या ठिकाणी गडाची फेरी थांबवू व खाली उतरायला सुरुवात करू. हे आपण आता असं पाहत आहे नंदी, अप्रतिम नंदी इथं.
बाजूची जर तटबंदी पाहिली तर आपल्याला खूप लांबवर पाहायला भेटते. मध्ये बराचसा भाग सपाट आहे. आता सूर्य मावळतीला जात आहे व आपण आता गडफेरी पूर्ण करून परतीच्या मार्गाला निघणार आहोत. अप्रतिम वास्तुशिल्प ही ही वास्तू आपली राहिली होती बघायची. बहुतेक एकदा धान्य कोठार असो, परंतु आतमध्ये सगळे वटवाघूळ, त्यामुळे आत जाऊ नाही शकत आपण. हा एक इथं गोल बुरुज आहे असा वा झेंडा समोर डोलाने फडकत आहे. ही एक वस्तू राहिली होती आपली.
आता गडावरील मुख्य आकर्षण हे जे आपण पाहायला आलो आहे, हे पाहू शकतो, ही आहे गडावरचे मुख्य आकर्षण.
पूर्ण गड आपण एका नजरेच्या टप्प्यातून इथून पाहू शकतोय.
हे पाहू शकतो इथं गजेंद्र गडावर आता सनसेट पाहत आहे आपण. सुंदर.
आपण गडावर प्रवेश करण्याच्या अगोदर महादरवाज्याच्या साईडला असा शिलालेख आहे, तो आपण जरूर वाचावा. दुसऱ्या म्हैसूर युद्धानंतर टिपू सुलतानला मराठे आणि निजाम याच्याकडून सशस्त्र संघर्ष करावा लागला. गजेंद्रगडाच्या तहाने युद्ध संपले. टिपू सुलतानने बदामी मराठ्यांना सोपवले. टिपू सुलतान कालोपंतांना मुक्त करेल आणि आदोनी आणि नारगुंड त्यांच्या पूर्वीच्या शासकांना परत करेल. बदामी मराठ्यांना सोपवेल. टिपू सुलतान मराठ्यांना दरवर्षी बारा लाखाची खंडणी देईल. त्या बदल्यात टिपू सुलतान युद्धात जिंकलेली सर्व ठिकाणे मिळवेल, ज्यात गजेंद्रगड आणि धारवाड याचा समावेश आहे. मराठ्यांकडून टिपूला नबाब टिपू सुलतान फतेह अली खान ही मानद पदवी देण्यात आली. असा ऐतिहासिक इतिहास या किल्ल्याचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा गजेंद्रगड किल्ला आहे व गाव किल्ल्याच्या पायथ्याला घोरपडे यांचा सरदार घोरपडे यांचा अतिशय सुंदर आणि आजसुद्धा व्यवस्थित असणारा वाडा आहे. किल्ल्यावर आल्यानंतर आपण हा वाडा जरूर पाहावा.
हां.